शेतकरी मित्रांनो, Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. पावसाळी हंगामामध्ये वांगी पिकामध्ये एक जबरदस्त शेतकरी मित्रांनो जुगाड केल्यानंतर जे एक्सलंट रिझल्ट आम्हाला पाहायला मिळालेले आहेत, त्यातील एक तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा शेतकरी मित्रांनो आपण प्रयत्न करत आहे. आपण जे आता तुम्हाला पुढील जे नियोजन दाखवत आहे, एकरी डोस 9-24-24, मॅग्नेशियम सल्फेट 10-26-26 आणि शेतकरी मित्रांनो यारामेला कॉम्प्लेक्स असा शेतकरी मित्रांनो जो डोस आहे शेतकरी मित्रांनो जो पूर्ण हे करून घ्यायचा. आणि जो वांगी पिकामध्ये आता पावसाळी हंगाम जो चालू आहे, जून महिना संपूर्ण आता जुलैला सुरुवात झालेली आहे. साईटनं शेतकरी मित्रांनो मल्चिंगच्या साईटनं अशा पद्धतीने फेकून दिल्यानंतर पावसाळी हंगामामध्ये पाऊस पडल्यानंतर याचे एक्सलंट रिझल्ट शेतकरी मित्रांना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. ज्या शेतकऱ्यांना असा एक वेळ करून पहा, जबरदस्त रिझल्ट आहेत. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे आणि जबरदस्त पावसाळी हंगामामध्ये किडीमध्ये 100% नियंत्रण करायचं आहे, त्यांनी लवकरात लवकर आपला वांगी प्लॉट शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर बुक करा. बुकिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेलच. सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण महाराष्ट्रभर काम करताना काढून दिलेले आहेत. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. आपण जे व्हिडिओ केलेले आहेत ह्या हंगामामध्ये ते जे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो टाकलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपला यूट्यूब चॅनलवर जाऊन व्हिजिट करून व्हिडिओ पाहून आपला प्लॉट लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो बुकिंग करून घ्या. 100% कीडमुक्त हा पावसाळी हंगामामध्ये आपला शेतकरी मित्रांनो नारा महाराष्ट्रभर काम करताना आपण यशस्वी केला आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. बुकिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेलच. धन्यवाद.
धन्यवाद.